काळभैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आज सहाव्या शाखेचा उद्घाटन समारंभ चाकण या ठिकाणी संपन्न होत असताना ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे ते तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे एक प्रभावी नेते म्हणून ज्यांची ओळख आहे ते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, त्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी शाहसाहेब असतील, आदरणीय बाळासाहेब बेंडे असतील, डॉक्टर बेनके असतील, त्याचबरोबर सभापती आनंदराव शिंदे असतील, या संस्थेचे अध्यक्ष भरतशेठ भोर, उपाध्यक्ष लक्ष्मणराव शिंदे, पत्रकार वळसे साहेब असतील आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, आपण सर्वजण या पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित झाल्याबद्दल पतसंस्थेच्या सर्व संचालक मंडळानं आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं समोर उपस्थित असणारे आंबेगाव तालुक्यातील सर्व सहकारी, या पतसंस्थेचा सर्व स्टाफ आणि त्याचबरोबर पतसंस्थेचे सचिव सौभाग्यवती वर्षा शिंदे, खजिनदार पांडुरंग भोर, संचालक विजयकुमार शिंदे, शशिकांत अभंग, नारायण भोर, कचरू वायळ, दत्तात्रय टेमकर, मनोज शिंदे, लक्ष्मण शिंदे, सुनील नाईक, अनिता शिंदे, सावळीराम टेमकर, शिवदास भोर, दत्तात्रय खोटे या सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून आत्ताच बेंडे साहेबांनी आणि शाह साहेबांनी या पतसंस्थेचा आलेख सांगण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस एखाद्या पतसंस्थेचा चालक चांगल्या मार्गावर किंवा चांगल्या दिशेनं आपलं काम या ठिकाणी करत असतो आणि चालकावर खऱ्या अर्थानं पुढची सगळी वाटचाल या ठिकाणी अवलंबून असते आणि असे मूळतः अध्यक्ष भरत शेठ भोर यांनी आपल्या सर्व संचालक मंडळाला, सभासदांना बरोबर घेऊन या काळभैरवनाथ सहकारी पतसंस्थेची वाटचाल अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सुरू ठेवलेली आहे.
पतसंस्था असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एवढ्या ठेवी आणि पतसंस्थेवर सभासदांनी किंवा सर्व ग्राहकांनी दाखवलेला विश्वास या सर्व गोष्टीला पात्र असणारे हे सर्व संचालक मंडळ आहे आणि त्यामुळं एका प्रगतीच्या दिशेनं ही पतसंस्था जात असताना आपल्या आंबेगाव तालुक्याबद्दल शाह साहेबांनी आत्ता सांगितलं की आदरणीय वळसे पाटील साहेब यांची दूरदृष्टी, कोणत्याही स्वरूपाची मोठी उद्योगनगरी आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये नसताना सुद्धा प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांना न्याय देण्यासाठी मग विकासाच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्यानं साहेबांनी धरणं असतील, कॅनॉल असेल आणि नदीवरचे सर्व बंधारे असतील या माध्यमातून प्रथमतः शेतकऱ्यांना पाणी देण्याचा प्रयत्न यशस्वीपणे केला आणि तो पाणी देण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना बारमाही पाणी मिळायला लागलं आणि शेतीला पूरक असा व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय आंबेगाव तालुक्यामध्ये प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी सुरू झाला. शेतकरी सधन होत गेला. ज्यावेळेस शेतकरी कामामध्ये मग्न होत असतो त्यावेळेस इतर कोणतेही गोठ्यावरची चर्चा या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामधली बंद व्हायला लागली आणि कामाच्या माध्यमातून प्रत्येकजण या ठिकाणी व्यस्त होऊन आंबेगाव तालुका टप्प्याटप्प्यानं सधन होत गेला. हा सधन होत असताना मग शरद सहकारी बँक असेल किंवा वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून असेल, साहेबांनी सहकारामध्ये सुद्धा आपल्या तालुक्याला पुढे नेण्याचं काम संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये करत असताना आपल्या शेतकरी मुलांना किंवा ग्रामीण भागातील या परिसरातील मुलांना एक उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या नंतर या ठिकाणी खऱ्या अर्थानं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, पॉलिटेक्निक असेल, वेगवेगळ्या कोर्सेस असतील, या माध्यमातून गव्हर्नमेंट कॉलेज आपल्या परिसरामध्ये आणलं आणि आपल्या भागाला शैक्षणिकमध्ये, सहकारामध्ये, शेतीमध्ये पुढे नेत असताना या सर्व भागाचा सर्वांगीण विकास करत असताना प्रत्येक गावामध्ये विकासाच्या माध्यमातून आपल्या पदाचा, मंत्रिपदाचा उपयोग करत आंबेगाव तालुका एका वेगळ्या दिशेनं बारामतीनंतर त्या ठिकाणी आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुक्याची ओळख निर्माण व्हायला सुरुवात झाली.
एका भागाला सातगाव पठारला पाणी आणण्यासाठी कलमुडी धरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी साहेबांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी ती योजना मंजूर झाली. तांत्रिक अनेक वेळा अनेक अडचणी आल्या, परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये त्या भागाला सर्व जे नद्यांवरचे बंधारे किंवा इतर सर्व गोष्टी पूर्ण झाल्या, परंतु योजना अपूर्ण असताना साहेबांनी तिला सुधारित प्रशासकीय मान्यता काही दिवसापूर्वी शासनाकडून मिळवली. त्यामध्ये आमच्या खेड तालुक्याच्या सुद्धा धरणाजवळच्या काही भागात सिंचन योजना असेल आणि पूर्व भागातील चार पाच गावं असतील, साहेबांनी त्या ठिकाणी समाविष्ट करून आजच्या घडीला कोणत्याही स्वरूपाची अडचण किंवा तांत्रिक अडचण त्या योजनेला राहिली नाही. त्यामुळं उर्वरित भागाला सुद्धा साहेबांच्या माध्यमातून माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस विधान परिषदे विधानसभेमध्ये पहिल्या दिवशी शपथविधी झाल्यावर साहेबांनी मला शब्द दिला की कलमुडीचं काम आपण नक्की निश्चितपणे पूर्ण करू, तुमच्या माध्यमातून मला कोणतीही अडचण येणार नाही, तुम्ही जवळचे आहात, एक नवीन होतकरू आमदार म्हणून माझं मार्गदर्शन तुम्हाला आणि मदत निश्चितपणे राहील. आणि अशा पद्धतीनं आपल्या शेजारच्या एका ज्येष्ठ व्यक्तिमत्वाचा, ज्यांचा गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेमध्ये एक मोठा अनुभव आहे, अशा माणसाची सहकार्य घेऊन मी सुद्धा गेले आठ नऊ महिने या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून या तालुक्यासाठी काम करत असताना आज या तालुक्यामध्ये आपण ही काळभैरवनाथ सहकारी पतसंस्थेचं आगमन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं चाकण आणि हा परिसर आशिया खंडातील सर्वात मोठी उद्योगनगरी म्हणून एम I D C म्हणून या भागाची ओळख आहे. त्यामुळं चाकण आणि या परिसरामध्ये व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंवा बँक असेल, पतसंस्था असेल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येऊ लागल्या आणि प्रत्येक बँकेचा आणि पतसंस्थेचा कारभार खऱ्या अर्थाने एका प्रगतीच्या दिशेनं या ठिकाणी सुरू झाला. आणि अशाच माध्यमातून आज आपण काळभैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून या सहाव्या शाखेचं उद्घाटन चाकण नगरीमध्ये केलेलं आहे. निश्चितच खेड तालुक्यातील लोकांबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक कामगार वर्ग किंवा कंपन्याचे अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येनं या पंचक्रोशीमध्ये व्यवहाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असतात.
निश्चित या पतसंस्थेची भरभराट या शाखेच्या माध्यमातून या परिसरामध्ये होईल आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज या पतसंस्थेचं उद्घाटन साहेब थोड त्यांच्या भाषणात डिक्लेअर करतील. आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आमचे कराळे साहेब म्हटले की आम्हाला वाटलं खेडचे आमदार लवकर येणार नाही, परंतु मी पाच मिनिट अगोदर इकडं होतो, पलीकडून वळून यायला साहेबांच्या पाठीमागे लगेच आलो. खऱ्या अर्थानं ताल खेड तालुका सुद्धा वेळेवर आणण्याचा प्रयत्न माझा आहे, त्यामुळं नक्की यापूर्वी वेळ चुकली असेल, परंतु यापुढे तुमच्या बरोबरीनंच सुद्धा वेळेत खेड तालुक्याचा विकास साधण्याचं काम माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी निश्चित करत आहे. भविष्य कालावधीमध्ये आपल्या या पतसंस्थेच्या माध्यमातून एक सहकाराचं रोपटं आपण म्हणणार नाही, पण हा सहकाराचा वटवृक्ष काळभैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून पुढं असाच वृद्धिंगत होत जावो आणि त्या माध्यमातून भरतशेठ भोर असतील, शिंदे साहेब असतील आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ आणि त्याचबरोबर कोणतीही संस्था चालायची म्हटल्याच्या नंतर त्यामध्ये मग त्या संस्थेचे मॅनेजर असतील, सर्व स्टाफ असेल, यांचा सुद्धा मोलाचं योगदान, कर्मचारी वृंद यांचं सहकार्य चांगलं असणं हे गरजेचं आहे. निश्चितच आपल्या या पतसंस्थेच्या सर्व अधिकारी कर्मचारी वर्गाचं प्रामाणिकपणे आपलीच संस्था आहे म्हणून तुम्ही ज्या संस्थेला जे सहकार्य करतात ते सुद्धा वाखाणण्याजोगं आहे. म्हणूनच पतसंस्था एका चांगल्या दिशेने चालू आहे. आपणा सर्वांना या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, आमच्या तालुक्या आपल्या तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं मनापासून आपल्या पतसंस्थेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.